घे, टकलीला बक्काल घे, तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला कुळकुळा घे दादा. सुया घे, पिना घे, कवण्या घे. वाडा की दादा, दोन दिवस झाले लेकरू उपाशी माझा वाडा. अहो बर्गर पिझ्झा काय असेल तर वाडा, भाकर नाही तर बर्गर तर वाडा. सुया घे, पिना घे, कवण्या घे, ह्यांनीला आरसा घे, टकलीला बक्काल घे, तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला कुळकुळा घे दादा. रमाई मयो वाडे माय, कृष्णाई मयो वाडे माय.
ए बाई, वर येऊ नको, वर येऊ नको, वर येऊ नको.
अरे आता येऊ दे.
हा वर कशाला आली?
पाहिलं का मंडळी, मला वर येऊ नको म्हणते. अरे बाबा, एक आदिवासी महिला द्रौपदी मुर्मू या भारत देशाच्या राष्ट्रपती झाल्या आणि तुला ग ताई, तुला ग माई, तुला ग का तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
भैया तुला बुरगुंडा होईल ग, ताई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. हा बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल ग. हा बाई तुला बुरगुंडा होईल ग.
भैया तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
हो, बुरगुंडा झाला शंकराला, शंकराची राणी पार्वतीला, श्री गणेश सौदरासी आला, सर्वप्रथम पूजिते मी तयाला. अनादिसिद्ध नवलाई झाले, संतकृपला सवे घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भाडी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले.
ए बाई, आमच्या बाया कुंकू लावत नाही त्या,
कुंकू लावतात मग काय लावतात र?
टिकली लावतात, टिकली.
हा मॅचिंग टिकली म्हण की, जसा साडीचा रंग तसा टिकलीचा रंग. हे बघाई, मी नाही म्हणत माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, पण मी जे म्हणते ते ऐकून तरी घेशील. पूर्वीच्या काळात पूर्वीच्या बायका एक एक रुपये एवढं कुंकू लावायच्या आणि त्या कुंकवाचं महत्व काय साधं नव्हतं आई साहेब. अरण्यामध्ये सीतामाई कपाळाला कुंकू लावायच्या, भांगात सिंदूर ओढायच्या. त्या क्षणी हनुमंतराय उपस्थित झाले, हात जोडून विचारलं, आईसाहेब या कुंकवाचं महत्व काय, या सिंदुराचं महत्व काय? आईसाहेब म्हणाल्या, अरे हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळाला कुंकू जास्त असतं आणि भांगामध्ये सिंदूर जास्त असतं तेवढं आपल्या मालकाचं आयुष्य वाढतं. हनुमंतराय म्हणाले, एवढ्याशा कुंकवाने आणि एवढ्याशा सिंदुराने माझ्या मालकाचं आयुष्य वाढतं तर मी आता सिंदूरच माझ्या अंगावर ओतून घेतो की. आणि लाल झाले. पण आता ते सिंदूर राहिलं नाही, आता ते कुंकू राहिलं नाही. आता कुंकू आल्या गेल्या आणि ह्या ह्या टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
ए बाई, पुराणातलं सांगू नको, आताच काय सांग, पुराणा पुराणातलं सांगू नको आम्हाला.
हा म्हणजे पुराणातलं पटत नाही म्हण की.
नाही नाही नाही,
अरे बाबा, पुराणातलंच नाही तर हे कुंकू लावण्यामागे एक सायंटिफिक रिझन सुद्धा आहे.
सायंटिफिक रिझन
हा मला सांग, कुंकू कुठं लावलं जातं?
कपाळाला.
अरे कपाळावरच लावलं जातं.
पण आदमी आणि ब्रह्मरंध्राच्या मधोमध हा जो पिच्युटरी ग्लँड आहे इथे लावलं जातं कुंकू, ज्यावरती कुंकू लावल्यामुळं महिलेचं मानसिक संतुलन कायम राहतं. कारण मा- महिलेचा मेंदू अतिशय संवेदनशील असतो आणि कुंकू हे हळदी आणि चिंचुक्यापासून बनलेलं असतं. अरे बाबा, कधी विंचू चावला तर त्या जागी चिंचुका उगाळून बघ, त्या विंचवाचा जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचुक्यामध्ये. आणि त्या चिंचुक्यापासून बनलेलं कुंकू जर बाई तू तुझ्या भाळी लावलंस तर तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का कमी होणार? म्हणून बाबा, या बदलांच्या पावसात संस्कृती बी टिकल याचं भान आणि तारतम्य असलं पाहिजे. नाहीतर काय, टिकली तर टिकली, नाहीतर फुकली.
ली
म्हणून बुरगुंडा होईल ग,
भैया तुला बुरगुंडा होईल ग, ताई तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. हा बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल ग. हा भैया तुला बुरगुंडा होईल ग.
भैया तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
आहा, सुयागी पिनागी वाड मावशे, तुला काळा कुट्ट बुरगुंडा होईल, असला बुरगुंडा होईल की दिवसा सुद्धा बॅटरी लावून हुडकावं लागल. ना कुठं दातन डोळा चमकतेल. वाडे माय रमाई मायो वाडे माय. गप्र मुडद्या, सारखं किरकिर किरकिर बापार गेलाय मुर्दा नुसता. वाडे माय रमाई मायो वाडे माय. काय बघायला दादा, एवढा मोठा टोनगा झाला, गोंधून घ्यायचं कळत नाही. हे तुझ्या नाकावर खंडाळाचं गाठ काढते, उतानी जीप काढते, पालती टराक काढते, बच्चा फिरवत कर मी आपलं. वाडे माय रमाई मायो वाडे माय.
ए बाई, कुठून आली?
मी वय मराठवाड्यातून आलो, मराठवाड्यातून.
कसं आली?
अरे इष्टीनं अर्ध्या तिकटानं आलो.
अर्ध तिकीट केल्यापासून सगळ्या बायाचाच भार नाही.
अरे बाबा, हे सरकार आपल्यासाठी आणि आपण सरकारसाठी हाव का नाही? हा हा.
कराय कराय, पर कशाला आली तिथं?
अरे इथं या सांस्कृतिक कार्यक्रमात मी का नाही सुया पिनन फुगा ऐकायला आली.
आता सुयन पिना घेणार लोक वाटली का तुला इथं?
का सुया पिना घेत नाहीत?
आणि नवीन काय आहे का सांग.
नवीन आणलंय की सेल्फी स्टिक आणलीये, स्टारबक्सचं कुपन आणलंय, महागातली गाडी आणलीये, आयफोन फिफ्टीन आणलाय, आणि काय ती ट्रेंडिंग रील्सची आयडिया सुद्धा आणल्यात वरदा.
वा वा वा, नवीन काय तर आणल्यास म्हण की.
हा मग अरे बाबा, आजच्या या एकविसाव्या शतकात असलंच गोष्टीला तर डिमांड आहे का नाही?
हा
हा मग
ए असलं काय सांगू ना, मी तुझ्यापेक्षा चार पावलं जास्त पावसाळ्यात जास्त खाल्ला.
हा चार पावसाळ्याचं कौतिक सांगतोय. अरे बाबा, या चार पावसाळ्याचं कौतिक सांगण्यापेक्षा तेच पावसाळे प्रत्येक वेळी बदलत गेले याकडे ध्यान देणं गरजेचं होतं नाही का माय? मग अरे बाबा, उगाच एवढा साज करून नाही आली मी इथं.
बरी, तुझ्या डोक्यावर गो- वाकळ कसली आहे?
अरे याला वाकड म्हणू नको.
गोधडी म्हणू का?
अरे बाबा, याला गोधडी म्हणू नको.
काय म्हणू?
हा माझ्या डोक्यावर जो आहे तर महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा गालीचा आहे, लोकसंस्कृतीचा गालीचा.
लोकसंस्कृतीचा गालीचा.
हा, अरे कारण बाबा हा लोकसंस्कृतीचा गालीचा बघ, हे रंगबेरंगी वेगवेगळे दिसतायत ना, ह्या वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या लोककला आहेत.
हा.
त्या म्हणजे कशा? वासुदेव, भराडी, गोंधळी, जोशी, दरवेशी, माळी, मांड, जोगी, जागल्या, भारूड, लावणी आणि पोवाडा.
खरंय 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 खरंय.
हा, अशा या लोकसंस्कृतीचा गालीचा मी घेऊन आली आहे. कारण माझ्या माय माऊलीनं, माझ्या मराठी मातीतल्या माय माऊलीनं प्रत्येक मिलचा कापड याला जोडलाय आणि ते जोडत असताना संसारातलं सुख दुःख, आचार विचार, संस्कार यात विणलेत, म्हणून याला लोकसंस्कृतीचा गालीचा म्हण. एकदा ह्या अंगावर घेऊन तर बघ कसे गाढ झोप लागते का नाही.
वाटला मला.
हा, म्हणून म्हणते वाड मावशे वाड अक्का, भक्तीची भाकर वाढ, श्रद्धेची भीक वाढ, वाढ दादा वाढ, तुला बुरगुंडा होईल.
मला आणि बुरगुंडा
का बुरगुंडा म्हणजे काय वाटलं तुला?
लेकर बाळ.
अरे येड्या, बुरगुंडा म्हणजे लेकरू नव्हे, बुरगुंडा म्हणजे ज्ञान, बुरगुंडा म्हणजे सार आणि बुरगुंडा म्हणजेच नॉलेज.
मग
म्हणून म्हणते ग बाई, म्हणते वाड मावशे वाड अक्का, भक्तीची भाकर वाढ, श्रद्धेची भीक वाढ.
अगं अगं अगं, मुंबईचे लोक भाकर खात खात नाहीत.
हा, म्हणून तर म्हणलं सुरुवातीला बर्गर वाढ, पिझ्झा वाढ, वाढ मावशे वाढ. ग बाई तुला, ताई तुला, ग माई तुला, काका तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. हा बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल ग. हा बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
या ये अपना.